दौऱ्यावर असताना ग्रामस्थांकडून डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा सन्मान. गावात केलेल्या विविध विकास कामांबद्दल गावकऱ्यांनी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचे आभार मानले. दौऱ्यावर असताना ग्रामस्थांनी त्यांना थांबवून गुलाबाचं फूल देत सन्मान केला. यावेळी ज्येष्ठ महिला आणि गावकऱ्यांनी डॉक्टर vikhe पाटील यांनी गावासाठी केलेल्या कामांचं कौतुक करत कृतज्ञता व्यक्त केली. रस्ते, पाणीपुरवठा तत तसंच इतर मूलभूत सुविधांसाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे गावाच्या विकासाला गती मिळाल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. गावकऱ्यांनी पुढे बोलताना सांगितलं, आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत, अशी भावना माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्याप्रती त्यांनी व्यक्त केली. ग्रामस्थांच्या या प्रेमळ सन्मानाबद्दल डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी आभार मानत भविष्यातही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न सुरू ठेवणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News today twenty.